तर आमचे सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला आहे त्या निकालामध्ये असं खाली म्हटलं की त्यांनी संपूर्ण अधिकार हे डी डी आरला दिलेले आहे आणि डी डी आरने डी डी आर हा निकाल आमचा प्रलंबित आहे आणि न्यायालयीन दृष्ट्याने आमच्याकडं सभापती उपसभापती हे कैलास लिंबुरे आणि विठ्ठल वनकर हेच आमच्या दृष्टीने आहेत.
हं.
आणि ज्यावेळेस आमचा डी डी आर ज्यावेळेस नऊ तारीख नऊ डिसेंबर आता एक आमची तारीख पडलेली आहे, ज्यावेळेस आमचा नऊ डिसेंबरचा निकाल होईल त्याच्यानंतर आम्ही कोणता सभापती कोणता उपसभापती त्यानंतर आम्ही ठरवू आणि मग आम्ही त्या मिटिंगला मासिक मिटिंगला हजर राहू. त्याच्यासाठी आम्ही आमचे सगळे सभासद आमचे सगळे सहकाऱ्यांनी येऊन स्वतः खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीपांना मोहिते पाटील हे या ठिकाणी आलेले होते. आम्ही सगळे संचालक या ठिकाणी न्यायालयीन बाब चालू असल्यामुळे आम्ही फक्त अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. ते आम्ही या मिटिंगला
नाही, मग तुम्ही मिटिंगच्या प्रोसिडिंग बुकवर सह्या केल्यात,
नाही नाही प्रोसिडिंगवरती आम्ही कोणतीही सही केलेली नाही.
म्हणजे तुमचा हा बहिष्कार समजायचा की अ, न्यायालयाची बाब आहे म्हणून?
हो आमचा हा हो आमचा हा बहिष्कार समजायचा.
अ,
आठ संचालकांचा याच्यावरती बहिष्कार आहे.
त्याच्यात अ, दिलीपांना मोहिते पाटील पण आहेत.
हो, अण्णा स्वतः आहेत, आमचे बाकी सगळे आठ संचालक आहेत. हे काय आम्ही त्यांच्या त्याची सभापती पदाची जी निवड आहे ती एक मिटिंग, ती खरं तर सभापती निवडीची मिटिंग होती आणि त्याच्यानंतर आता ही आजची आमची ही दुसरी मिटिंग आहे आणि ह्या दुसऱ्या मिटिंगला आम्ही आमच्या सगळ्या आठ संचालकांनी बहिष्कार टाकून न्यायालयामध्ये ही बाब प्रलंबित असल्यामुळे आम्ही अर्ज देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.